घरड भाऊ कायच करावं समजत नाही राहील ना.
रडू नका, ऐका ना, नका रडू नका, रडू नका. किती किती विदारक आहे. रडू नका, मला घटनाक्रम सांगा, काय काय कसं कसं झालं बरं.
पण तरी मी हिमतीने गेलो, मला एवढं तरी वाचू काही ना काही, पण नाही जमलं नाही.
रडू नका, रडू नका.
ते जळलंच ते.
बोला बोला सरपंच. दुर्दैव आहे की पेटवणाराही शेतकरी आहे आणि ज्याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला तो पण शेतकरी आहे. मुलगी वारली, पत्नी वारली, आता कोण आहे तुमच्या माग?
हो. मुलगा आणि मुलगी बघतो बस.
एक छोटा मुलगा आहे का?
हो, तिसऱ्यावर मुलगा आहे, आठवर मुलगी आहे.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर खरात पाटील. मी सध्या रोडा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा या गावच्या शिवारामध्ये आलेलो आहे. घटना अशी झालेली आहे की सोयाबीनमध्ये तूर लावलेली होती, त्याच्यामुळे सोयाबीन सोंगणी झाली, सोयाबीनची सुडी अर्थात गंजी लावली आणि बाबा तूर मोडती म्हणून सोयाबीन काढायची तशीच ठेवली. आता तूर काढणीला आली, त्यामुळे तूर सोंगली, तुरीची गंजी सोयाबीनच्या गंजी शेजारी लावली आणि आता 2च एकर जमीन आणि त्या दोन्ही सुड्या आता काढायच्या आणि वर्षभर केलेली मेहनत त्याचं फळ आता मिळणार होतं. परंतु असं असताना कुणीतरी एका समाजकंटकानं ज्यांच्या दोनही सुड्या, सोयाबीनची सुडी आणि तुरीची सुडी, दोन्ही सुड्या पेटवून दिल्या. पेटवून दिल्यानंतर ही बातमी जशी मला कळली तसा मी त्यांच्या शेतामध्ये येऊन बसलेलो आहे. आता आमच्या मागं मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, त्या सुड्या आहेत जळालेल्या. दादा तुमचं नाव सांगा.
हरी तुकाराम पंडित.
हरी तुकाराम रडू नका, रडू नका, रडू नका.
पंडित.
किती किती विदारक आहे. हरी तुकाराम पंडित नाव आहे त्यांचं, सरपंच आहेत माझ्यासोबत. म्हणजे पोटच्या लेकराच्या पलीकडे आपण वाढवतो ना हो. ते मला जेव्हापासून सांगतायत मला स्वतः फटाफट माझ्या तोंडाला हाणून घ्यावं असं वाटतंय. किती म्हणजे कुठली नीच प्रवृत्ती आहे समाजातली ही. आणि पेटवून देणारा आम्ही, मी शेतकरी, माझे नातेवाईक शेतकरी, माझे सगळे शेतकरीच आहेत ना, शेजारी पाजारी. ज्यानं सुडी पेटवून दिली तो पण शेतकरीच आहे ना. रडू नका, मला घटनाक्रम सांगा, काय काय कसं कसं झालं बरं, कसं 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 झालं सांगा.
आम्ही सोयाबीन तुरी मोडन म्हणून या हिशोबाने काढली नाही आणि आता सुडी लागल्यानंतर आम्ही 2-3 दिवसांना सोयाबीन तूर आणि सोयाबीन काढणारच होतो.
हा हा हा.
आता मधातच घरड आहे.
हे घडलंय तुम्हाला कसं माहित झालं?
हे मला शेजाऱ्यानं कॉल केला आणि मी घरी जाताच पोहोचता क्षणी ते गाडीवर आलो आणि माझ्यासमोर सुड्या पेटल्या ढणढण लगे.
तुम्ही किती वाजताची घटना आहे रात्री?
ही 6:45ची घटना आहे.
म्हणजे नेमकंच दिवस माळवल्यानंतरची घटना.
हा, इथं शेतातच होतो मी, लगे घरी गेलो, घरी फोन आल्यावर मी धावत आलो तर लगेच माझ्या समोर सुड्या पेटल्या त्या.
तुम्ही शेतातून घरी गेले आणि इथं तुमच्या सुड्या पेटून दिल्या.
आणि आलो. हा, आणि येत नाही तर माझ्या समोर सुड्या पेटल्या लगे ढंडन.
हा, तुम्ही जेव्हा आले तेव्हा किती पेटायच्या राहिलेल्या होत्या?
आणि लगे अर्ध्या सुड्या अर्ध्या पेटल्या होत्या लगे.
हो का?
हा, माझ्या समोर पेटल्या, पण काहीच करता नाही आलं, त्यामुळे मी काही करू शकलो नाही.
बर, मग त्या सुड्या पेटल्यानंतर कोण आलं होतं पंचनामा करण्यासाठी?
पंचनामासाठी तर काळे साहेब आले ते.
तलाठी.
हा, तलाठी सरपंच होते, दोन्ही सरपंच होते, मेंबर, भरपूर मंडळी होती.
हा, अजून? हम्म. हा हा.
हा,
मग काय म्हणे तलाठी, काही तात्काळ मदत वगैरे तहसील मधून काही?
ते तलाठी साहेबांना पंचनामा केला आणि सर्व मंडळी समोर सांगितलं बा की मदत केल्या जाईल, पाहू म्हणे, असे बोलले ते.
हा हा हा. बर.
सरपंच आमच्या गावाच्या सोबतच आहे, मग सहकार्य भरपूर सरपंचाचे बी, असं काही नाही, सोबतच राहते कधी, यांचीच मदत मला जास्त आहे.
हा. हो का?
हा,
एकंदर किती पोत्याची सुडी होती तुरीची? किती क्षेत्र आहे तुमच्याकडे? किती शेती आहे पूर्ण?
माझ्याकडे 2 एकर शेती फक्त.
हा, फक्त 2 एकर शेती आहे.
हा,
बघा तुम्ही, फक्त 2 एकर शेती आहे. त्या 2 एकर शेतीवर सर्व उदरनिर्वाह आहे. त्या 2 एकरातली सुडी सोयाबीनची किती अंदाजे झाली असते तुम्हाला?
सोयाबीन झाले असती 10-12 क्विंटलच्या वर झाले सोयाबीन. तूर अशी होती आणि सोयाबीनच चांगली होती.
अच्छा, एकंदर समजा 2, 2.5, 3 लाखाचं नुकसान झालंय.
हो. हा,
पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे?
हो, पंचनामा केला, पोलीस साहेबांनी पंचनामा केला.
हा, काय म्हणाले ते?
ते म्हणे बा आता पाहू शोधू म्हणले ते. ते पण
काय तुम्हाला असं काही माहिती का किंवा असा काही संशय आहे का किंवा कोण तुमची सुडी पेटवली?
नाही, मला काही संशय समजत नाही, मला काहीच कळत, मी कोणाशीच वाईट नाही शेजारी, कोणालाच अजून आजपर्यंत कोणाला असं वाईट बोलणं नाही साहेब आपलं, कोणालाच वाईट बोलणं नाही.
हा हा हा.
बोललं तर बोल चांगलं, म्हणजे बोलायचंच नाही कोणाला, असा विषय आपला.
हम्म. तुमच्या पत्नीचं निधन झालं, माग मुलगी वारली.
हो, मुलगी वारली आणि आता या असं आमच्या अपत्यामुळे असं घडलं भाऊ, कायच करावं समजत नाही राहील ना.
रडू नका, ऐका ना. मुलीला काय झालं होतं?
मुलगी अशी बिमार पडली होती आणि घरच्या लोकांना मुळे तिनं बजाजची ट्रीटमेंट घेतली पण नाही जमलं द्यायचं.
हा हा हा. पहिला मुलीला पैसा लावला, नंतर पत्नीला लावला, मुलगी वारली, पत्नी वारली.
हा, पत्नी नाही लावला. हो,
आता कोण आहे तुमच्या माग?
मुलगा आणि मुलगी बघतो बस.
एक छोटा मुलगा आहे का?
हो, तिसऱ्यावर मुलगा आहे, आठवर मुलगी आहे.
तिसऱ्या वर्गात मुलगा आहे, 8 वर्गात मुलगी आहे.
हा.
इतकं इतकं विदारक आहे ना. मला हा व्हिडिओ करण्याचा हेतू माझे आहे हे की मागं विधानसभा इलेक्शन सुरू असताना रानांतरी तालुका चिखली जिल्हा बुलढाणा इथल्या एका महिलेनं तिची सुडी पेटून दिली होती, कारण की तिचं म्हणणं होतं सोयाबीनला भाव नाही, अमुक ढमुक टमुक. तर तिला तिची स्टोरी आपण केली होती. तिचं पूर्ण नुकसान झालं होतं 12-15 हजाराचं. तिला आपण 32-33 हजार रुपये मिळवून दिले.
दादांची म्हणजे सरपंच आणि मी सरपंच मला सांगत होते की या माणसावर आघातामागे आघात त्या ठिकाणी होत आहेत आणि अशामध्ये त्यांच्या सुड्या जळलेल्या आहेत. यांचा हा जो विधानसभा मतदारसंघ आहे, सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ आहे. मी आमदार मनोज कायंदे आहेत त्यांना संपर्क केला, ते भेट देते. पण मला या व्हिडिओच्या माध्यमातून आमदारांना सांगायचं आहे की रिकाम्या हाताने येऊ नका, सरकारी मदत आणि स्वतःची मदत या दोन्ही मदत यांच्यासाठी घेऊन या. इथले माजी आमदार आहेत डॉक्टर शिंगणे साहेब आहेत, डॉक्टर खेडेकर साहेब आहेत, तर या सगळ्यांनी इथं भेटी द्या.